आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. राहुल नार्वेकरांच्या नियुक्तीनंतर उद्धव ठाकरेंचा संतप्त सवाल. देशाच्या पक्षांतर्गत बंदी कायदा चिकित्सा समितीच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. हे देशातील लोकशाही संपवण्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल मानायचं का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केलाय. तसेच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे आता पक्षांतर बंदी कायद्याची चिकित्सा करून आढावा घेणार आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं नाव मागील वर्षभरापासून चर्चेत आहे. कधी आमदार अपात्रतेच्या प्रकरणाची सुनावणी तर कधी त्यांनी त्यावर दिलेल्या निकालामुळे त्यांचं नाव कायमच चर्चेत राहिलं. त्यातच आता लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी महाराष्ट्र विधानभवनात झालेल्या चौऱ्याऐंशीव्या अखिल भारतीय पीठासन अधिकारी आणि सचिव परिषदेमध्ये परिशिष्टाची चिकित्सा समितीची रविवारी घोषणा करत राहुल नार्वेकरांची अध्यक्षपदी नियुक्ती जाहीर केली आहे. यावर माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, राहुल नार्वेकर यांची ही नियुक्ती म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर दडपण आणण्याचा प्रयत्न समजावा लागेल. शिवाय ही देशातील लोकशाही संपवण्याच्या दिशेने टाकलेलं पाऊल मानायचं का, असा सवालही उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केलाय.